ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बॉबी ग्रुपच्या वतीने माता रमाई यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त सम्राट चौक येथील बाबासाहेब उद्यान येथे रांगोळी काढण्यात आली, अशी माहिती वंदना गायकवाड यांनी दिली.
जय भीम, नमो बुद्धाय. आज त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त मी तमाम भारतवासियांना आणि सोलापूरवासियांना अ, हार्दिक शुभेच्छा देते. आणि एक सांगायचं तात्पर्य म्हणजे त्यागमूर्ती माता रमाई यांनी जे त्याग केलेला आहे, त्या त्यागाला अनुसरून आपल्यातून जे काही घड घडता येते का ते घडवण्यासाठी आम्ही एक ते तीन वर्ष झालं आम्ही त्यांच्या अ, जयंतीच्या दिवशी बॉबी ग्रुपच्या वतीने अ, रांगोळी काढत आहोत. आणि रांगोळी म्हणजे एक मोठा गालिचा आणि पायघड्या अशा पद्धतीने ज म्हणजे माता रमाईने जे त्याग केलेला आहे त्याची विस्मृती होऊ नये, ती वारंवार आपल्यामध्ये या कलर जे रांगोळीमधले कलर आहेत असे कलर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात यावेत, त्या पद्धतीने या- या माझ्या जे महिला आहेत त्या महिला सात तारखेच्या दिवशी माता रमाईचा जन्म झालेल्या दिवशीच रांगोळी काढून तो आनंद उत्साहाने साजरा करतात त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि बॉबी ग्रुपच्या वतीनं हा एक मोठा स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे. त्यानिमित्ताने या माझ्या सर्व महिलांनी मला सहकार्य केले आणि त्यामुळं मी त्यांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा माता रमाईच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते.
यावेळी विजया गायकवाड, नंदा गायकवाड, सांची बनसोडे, संगीता बोरसे, काजल गायकवाड, सांची गायकवाड, सानिका गायकवाड, सेजल गायकवाड आदींनी रांगोळी काढली.